नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. विठू माऊलीचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. विठ्ठल रखुमाई नाद घुमे एका सुरात, विठ्ठल रखुमाई नाद घुमे एका सुरात, दिंड्या पताकांचा गजर पंढरपुरात, दिंड्या पताकांचा गजर पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई नाद घुमे एका सुरात, विठ्ठल रखुमाई नाद घुमे एका सुरात, दिंड्या पताकांचा गजर पंढरपुरात, दिंड्या पताकांचा गजर पंढरपुरात. आषाढी एकादशीच्या दिवशी वाटे पंढरपूर मथुरा काशी, आषाढी एकादशीच्या दिवशी वाटे पंढरपूर मथुरा काशी, गुढ्या तोरणे उभारले घरादारात, गुढ्या तोरणे उभारले घरादारात, दिंड्या पताकांचा गजर पंढरपुरात, दिंड्या पताकांचा गजर पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई नाद घुमे एका सुरात, विठ्ठल रखुमाई नाद घुमे एका सुरात, दिंड्या पताकांचा गजर पंढरपुरात, दिंड्या पताकांचा गजर पंढरपुरात. चोखोबा गोरोबा संत सखुबाई, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई, चोखोबा गोरोबा संत सखुबाई, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई, या संतांचे मिलन गोपाळपुरात, या संतांचे मिलन गोपाळपुरात, दिंड्या पताकांचा गजर पंढरपुरात, दिंड्या पताकांचा गजर पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई नाद घुमे एका सुरात, विठ्ठल रखुमाई नाद घुमे एका सुरात, दिंड्या पताकांचा गजर पंढरपुरात, दिंड्या पताकांचा गजर पंढरपुरात. शेगावची पालखी पंढरीला गेली, चंद्रभागा ती धन्य झाली, शेगावची पालखी पंढरीला गेली, चंद्रभागा ती धन्य झाली, वरून पाऊस पडत असे जोरात, वरून पाऊस पडत असे जोरात, दिंड्या पताकांचा गजर पंढरपुरात, दिंड्या पताकांचा गजर पंढरपुरात.
विठ्ठल रखुमाई नाद घुमे एका सुरात. विठ्ठल रखुमाई नाद घुमे एका सुरात. दिंड्या पताकांचा गजर पंढरपुरात. दिंड्या पताकांचा गजर पंढरपुरात. उभा विटेवरी विश्वाचा नाथ, भक्त जनाला देई तो साथ. उभा विटेवरी विश्वाचा नाथ, भक्त जनाला देई तो साथ. संत जनाई ओवी गाई गजरात. संत जनाई ओवी गाई गजरात. दिंड्या पताकांचा गजर पंढरपुरात. दिंड्या पताकांचा गजर पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई नाद घुमे एका सुरात. विठ्ठल रखुमाई नाद घुमे एका सुरात. दिंड्या पताकांचा गजर पंढरपुरात. दिंड्या पताकांचा गजर पंढरपुरात. दिंड्या पताकांचा गजर पंढरपुरात. जय हरी विठ्ठल. धन्यवाद.